बाळीवेस येथील नामदेव विठ्ठल मंदिरात संत नामदेव महाराज यांचा सहाशे पंच्याहत्तरवा संजीवन समाधी सोहळा मंगळवारी संपन्न झाला. सकाळी अभिषेक, पारायण, गुलाल व काल्याचे कीर्तन झाले. भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. सायंकाळी पालखी सोहळा पार पडला. सायंकाळी सहाला सुरू झालेला हा सोहळा रात्री दहाला संपला. अडीच किलोमीटर अंतरावर पालखी मिरवणूक निघाली. पालखी सोहळ्यात संत नामदेव महाराज यांची मूर्ती बगीत प्रतिमा ठेवण्यात आली होती. भजन गायन झाले. नारायण बाबा रामजी बाबा वारकरी शिक्षण संस्था वानेवाडी धाराशिव येथील पन्नास बालवारकऱ्यांनी पाऊल खेळ सादर केला. याशिवाय संत नामदेव महिला युथ फाउंडेशन यांचे तीस महिलांचे सदस्य डबल पाऊल वारकरी खेळ सादर केला. दुपारी दहा ते बाराच्या दरम्यान संदीपन महाराज वैद्य यांचे गुलालाचे कीर्तन झाले. सायंकाळी गुरुवर्य गोपाळबुवा नांदेडकर महाराज यांचे काल्याचे कीर्तनाने हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.